आज आलोय पुण्याला, तर कुणाच्या घरी आलोय काय आलोय ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. छान असं एकदम सरप्राईज दिलंय बघा व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहिल्यानंतर कळतं. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते.
पुण्याला गेलो होतो बहिणीच्या घरी, बहिणीच्या घरी पोचलो होतं, तिला सरप्राईज दिलं होतं आणि तिथं गेल्यानंतर अजून मोठं सरप्राईज भेटलं होतं. तिथं तिच्या घरी आधीच आत्या गेल्या होत्या, तर अजून छान वाटलं बरं का. आणि आत्यालासुद्धा आम्हाला पाहून खूप आनंद झाला बरं का. म्हटली छान वाटलं तुला पाहून आणि भेट पण झाली असं चालू होतं. तिने आमच्यासाठी खूप छान स्वयंपाक केला होता. तर आत्यासाठी ती भाकरी करत होती बरं का. आमच्यासाठी तिने भाजी पोळी सगळी करून ठेवली होती. पण आत्यांना ना अजिबात चपाती वगैरे चालत नाही म्हणून तिने केली गुलाबजाम वगैरे सगळं करून ठेवलं होतं. मुलं इतकी खुश होती ना तिच्या घरी गेल्यानंतर, खूप खुश होती. आणि ना असं सुट्टी वगैरे असलं तर आम्ही नेहमी जातच असतो बरं का. आणि फिरणं पण होतं आणि 2 दिवस तिच्या इथं मुक्कामसुद्धा करत असतो. असं तिने ना छान असा आमचा पाहुणचार केला. आणि ती बोलत होती की ना मला का फोन केला नाही काय, असं तिला गेल्या आठवड्यात माहितीच होतं आम्ही येणार आहे म्हणून, पण डायरेक्ट चला म्हटलं सरप्राईज द्यावं. आणि तिच्या घरी आत्या आहे म्हणून ना ते सुद्धा मला माहीत नव्हतं. चला तर खूप छान वाटलं आणि आजचा दिवस खूप छान गेला. असेच तुम्हाला आता पुण्यातले व्हिडिओ पाहायला भेटतील. तर असं कुणीतरी आपलं असं शहराच्या ठिकाणी असलं ना तर छान वाटतं बरं का. फिरून पण होतं आणि ना मुलांना पण असं फिरायला भेटतं. तर माझ्या आरवला आणि पल्लवीलासुद्धा खूप आनंद झाला बरं का. तर त्यांना असं म्हणजे त्यांना असं सुट्टी असलं की कधी फिरायला जाईन असं होतं मॉलला वगैरे. तर छान असं आम्ही फिरणार होतो, तरी आधी तिने छान असा स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं. आणि चला म्हटलं आजचा गेलेल्या दिवसाचा ना आता नाही का आरामच करावा. छान तिने स्वयंपाक वगैरे केला आमच्यासाठी. तर चला आता जेवण वगैरे करतो. तर आजचा इथनं पुढचे छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्लीज एक लाईक करत चला गड्या. आणि असे लाईक केले ना मला छान असं ना मोटिवेट वाटतं आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी तिला थोडीशी हेल्प करत होती बरं का. म्हटला तिने सगळा स्वयंपाक आधीच करून ठेवला होता, पण चला म्हटलं आता थोडंसं ना गरम वगैरे करायचे होते भाजी वगैरे. आता आम्ही म्हणजे आम्हाला जाण्यासाठी 2 तास लागतात ना, मग तिने लवकरच लागली होती. मग थोडंसं भाज्या वगैरे मग गरम करून मुलांसाठी तिने छान असे गुलाबजाम वगैरे केले होते. तर छान वाटलं तिला आणि तिलासुद्धा खूप छान वाटलं. ती बोलत होती फोन करायचा मला असं तसं. तर तिने आत्यांसाठी छान केलं होतं बरं का. तुम्ही म्हणताल की गुलाबजाम वगैरे, मग जवळजवळ आल्यानंतर ना आरवला अजिबात राहवलं नाही, मला मावशीला फोनच करायचा आहे. आणि मग तिने तिला फोन केल्यानंतर तिने असं करून ठेवलं.
पाणी बिल निघत नाही बाहेर. हे असं वर करायचं.
हे चालू आहे का?
आमचं घरचं पण ये ना इकडं आरव.
काय व्हिडिओ चांगला चालू आहे
हा ये ना इकडं, इकडे ये की बाळा.
का? मग
यांच्या घरी आलोय.
कोणत्या पोराचा गुडघा लागला काय विचारा.
चढवल्या हत्तीचा. पल्लू कुणाच्या घरी आली?
कोणाच्या घरी आली का बाई तू? ए बाळा.
मावशीच्या घरी आलोय. भाकरी करते. आलं ना, चहा पाणी सगळं झालं, निवांत बसलो, गप्पा मारल्या. आता ती स्वयंपाक करते. चला आता पुरी भाजी वगैरे केली, पण आत्यांना ना पुरी भाकरी पुरी खायची नाही ना, मग त्यांच्यासाठी भाकरी करते. चला खूप साऱ्या गप्पा मारल्या, चला आता जेवण करून घेतो.
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. मी पाण्याला जाते, रडू नको रे बाळा. ए मम्मा, तसल्याचा काय काढते तुला?
तू हात लाव बरं इथे इथं इथं लागलं.
आत्या बघा कशी त्या हर्षद पाय चोळती थोडासा. काय झालंय बा?
लागले.
लागले चोळती. हत्तीचा पाय, हत्तीचा पाय काय? आता जेवण करायचं, चला सगळ्यांनी हात धुवून या, चला जेवण करायचं आपल्याला.
कोणच्या हत्तीचा पाय होता?
जेवणाच्या अगोदर दररोज असं असतं बरं का अक्कांचं, म्हणजे त्यांना मी आत्यांना अक्का म्हणतो, त्यांना बघा किती छान असा व्यायाम करतात. आणि खरंच आहे ना सगळ्यांनी असा व्यायाम करायचा. सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि जेवायला बसायचं, पण आत्या बोलल्या की नाही मला व्यायाम केल्याशिवाय मी कधीच जेवत नाही. हे पहिले 10-15 मिनटं करते. तर तिने ना हर्षाचे त्यांचे पाय पण छान असे चोळले. तर मुलांना कसं आहे ना अशा आजी वगैरे असलं तर खूप आनंद होतो बरं का. त्यांनी खूप छान असा व्यायाम केला आणि त्यांचा हररोज दररोज व्यायाम असतो, त्यांचं कधीच काही दुखत नाही. ते प्रत्येक असं पहा ना किती छान असा हा पाय त्या कानाला, तो पाय त्या कानाला, असे ते ना वेगवेगळ्या स्टेपचे सगळे व्यायाम करतात. आणि त्यांना सांगत होत्या माझं कधीच काही दुखत नाही आणि मी असा व्यायाम करते. आणि इतक्या काम करतात ना त्या, तुम्ही म्हणजे काय सांगू, इतक्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्यात त्या वडिलांच्यात ना ते सगळ्यात मोठे आहेत. त्यांनी सगळं असं छान.
थांब थांब.
आत्याचं भांड आहे ना,
हो थांब थांब. पुरीचं कर ना, हे कर ना.
ही बघा आत्यासाठी ताट, छान अशी डाळ, गुलाबजाम, बटाटा, भाकरी आणि जिरा राईस. आणि आमच्यासाठी इथं पुरी बरी केली. छान असा एन्जॉय करतो आता. आणि हां डाळ पण घ्यायची ना आता इथं.
डाळ साईडला घे आता.
चला हां चारायचं सगळ्यांनी मिळून आता जेवण करतो.
पुरीला चार थोडस.
चला आता जेवण करून घेतो, भूक लागली. हे जेवण करून गेलेत आम्हाला सोडून. आता ते आम्ही आता 2-3 दिवस इथंच राहणार आहे ना, मग चला आता जेवण आता येऊ. आता ना पसारा असा इग्नोर करा, आता खूप आता किचनवरती राडा होतोच. आता जेवण वगैरे केल्यानंतर छान असं आवरू बिवरू. आता खूप लांबून आल्यामुळं कंटाळा वगैरे आलाय. आता सगळ्यात पहिलं पोटोबा मग विठोबा. चला
सगळ्यांनी मिळून असं छान असं जेवण केलं. जेवण पण खूप चविष्ट झालं होतं आणि खूप छान वाटलं. दिवसभर थोडंसं थकलं होतं बरं का प्रवासाने, पण जेवल्यानंतर खूप छान वाटलं. आणि गेल्यानंतर आता 2-3 दिवस असा आराम होता, फिरणं होतं, सगळं छान होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.